अर्धापूर तालुक्यातील अर्धापूर, मालेगाव आणि दाभड या तीन महसूल मंडळात शनिवार, रविवार, सोमवार या 3 दिवसात ढगफुटी सदृश पाऊस झाला. या सततच्या पावसामुळे खरीप हंगामातील कापूस, सोयाबीन, तूर, मूग आदी पिकांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले. यामुळे येथील शेतकरी हवालदिल झाला आहे. तात्काळ शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी, तसे तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करून दुष्काळाची नियम तात्काळ लागू करा, अशा मागणीचे लेखी निवेदन भाजप युवा मोर्चाच्या वतीने तहसीलदारांना देण्यात आले. यावेळी भाजप युवा मोर्चा तालुका अध्यक्ष जेठन पाटील मुळे, जिल्हा उपाध्यक्ष आनंद वैद्य, पंचायत राज समितीचे तालुका अध्यक्ष तुळशीराम पाटील बंडाळे, कुश पाटील भांगे, उपाध्यक्ष विठ्ठल पाटील काकडे, सोशल मीडिया तालुकाध्यक्ष हेमंत देशमुख, माजी चेअरमन रावसाहेब गव्हाणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा nanded.
Ardhapur तालुक्यामध्ये या 2-3 दिवसामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे अर्धापूर तालुक्यातील तिन्ही मंडळामध्ये अर्धापूर, मालेगाव आणि दाभड या तिन्ही मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि तोंडाला आलेला घास सर्व एकदम 100% पाण्याखाली गेल्यामुळे टोटल सोयाबीन उद्ध्वस्त झाले, सर्व पिकं उद्ध्वस्त झाले. त्यामुळे शेतकऱ्यांनी या अर्धापूर तालुक्यातील तिन्ही मंडळामध्ये जो नुकसान झालं आहे तो सरसकट पंचनामे न करता सरसकट शेतकऱ्यांना आर्थिक मदत देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. मुख्यमंत्री तथा खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब काल येऊन पाहणी करून गेलेत. आणि आमचं तर असं मत आहे शेतकऱ्याचं की पंचनामे विंचनामे न करता ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत करावी.